श्रीकृष्ण दत्त चक्रपाणीवरा गोविंद प्रभू श्री चक्रधरा नमितो मी परमेश्वरा पंचकृष्णासया. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. आजच्या भागात आपण पूर्वार्धातील 3 लीळा पठन व श्रवण करणार आहोत. पूर्वार्ध लीळा क्रमांक 18, वैराग्य स्वीकार. यानंतर म्हणजे जेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी परावर शक्तीचा स्वीकार केला होता त्यानंतर. यानंतर सर्वज्ञांनी पराकोटीचे वैराग्य स्वीकारले. रस्त्याने चालायची प्रवृत्ती नाही. जाताना काट्यामध्ये श्रीमुकुटाचे केस अटकायचे, ते वाऱ्याने मोकळे व्हायचे किंवा एखादा माणूस ते मोकळे करी तेव्हा ते पुढे जात असत. श्रीमूर्तीवर काट्यांचे ओरखडे पडून रक्ताचे बिंदू निघत व ते जणू उत्तम सोन्याच्या कोंदणात रत्ने जडवली आहेत असे श्रीमूर्तीवर शोभायचे. पूर्वार्ध लीळा क्रमांक 19, मुक्ताबाईंची भेट. अशा अत्यंत विरक्तावस्थेत 12 वर्षे सालबर्डीच्या पर्वतावर क्रीडा केली. एके दिवशी मुक्ताबाईला सर्वज्ञांचे दर्शन झाले. ती त्यांना आपल्या आश्रमात घेऊन आली. वनपुष्पाने पूजा केली. कंदमुळे फळांचे जेवण दिले. सर्वज्ञांनी दिलेल्या सामर्थ्यामुळे तिला संचारी आनंद येऊ लागला. ती हर्षाने म्हणाली, जीजी, इतके दिवस तप केले त्याचे फळ आज झाले. पूर्वार्ध लीळा क्रमांक 20, काटोलला श्री चक्रपाणी महाराजांच्या शिष्याची भेट. सर्वज्ञ काटोलला भिक्षेसाठी नगरात गेले तेव्हा श्री चक्रपाणी महाराजांचे एक शिष्य तेथे राजगुरु म्हणून राहत होते. त्यांनी माडीवरून सर्वज्ञांना पाहिले आणि आपल्या शिष्याकरवी सर्वज्ञांना बोलवले. सर्वज्ञ तेथे गेले. त्याने म्हटले, अशा सुंदर देहाची उपेक्षा का केली? सर्वज्ञ गप्पच होते. मग त्यांनी मनाशी म्हटले, पुरुष हट्टी दिसतात, म्हणून सर्वज्ञांना विनंती केली, जीजी, माझ्याजवळ वयस्तंभिनी नावाची विद्या आहे. त्या विद्येने शरीर नेहमी ज्या अवस्थेत विद्या स्वीकारली त्या अवस्थेतच राहते, तरी आपण स्वीकारावी. मग सर्वज्ञांनी ती विद्या स्वीकारली व विद्येचे 1000 वर्षाचे आयुष्यही स्वीकारले. ही लीळा पूर्वार्धात भक्तजनांना सांगताना मादाईसाने विचारले, जीजी, आपण विद्या स्वीकारली त्यामुळे त्याला कुठला लाभ झाला? सर्वज्ञ म्हणाले, बाई, त्याची विद्या अपूर्ण होती, ती पूर्ण झाली. आजच्या भागात आपण ज्या लीळा पठण केल्या त्यामध्ये आपण पाहिले की श्री चक्रधर स्वामींची किती सुंदर श्रीमूर्ती आहे. मुक्ताबाईची भेट या लीळेत आपण पाहिले की मुक्ताबाईने स्वामींना कंदमुळे फळांचे जेवण दिले. स्वामींनी त्याचा स्वीकार केला.
परमेश्वराला आपला फक्त भाव हवा असतो. आजच्या काळात आपल्याकडे नाही काही तर घरात भाजी भाकरी असते. त्या भाजी भाकरीचा उपहार दाखवताना देवाला आर्ततेने विनंती करावी. श्री चक्रधरा परमेश्वरा, जसे आपण मुक्ताबाईची कंदमुळे स्वीकारली त्याप्रमाणे मज गरिबाची भाजी भाकरी स्वीकारावी. जर परमेश्वराला आपण आर्ततेने प्रार्थना केली, विनंती केली, परमेश्वर नक्कीच आपल्या विनंतीचा व उपहाराचा स्वीकार करते. उपहार दाखविताना मुक्ताबाईची भेट ही लीळा नक्कीच स्मरण करावी. येणाऱ्या भागात आपण समोरच्या लीळांचे पठण व श्रवण करू. सर्वांना सादर दंडवत प्रणाम.